नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 5वी परिसर विषयातील पाठ क्रमांक 7 आपणच सोडवू आपले प्रश्न या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, Shiku Marathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Shiku Marathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. तर पाहूया इयत्ता 5वी परिसर विषयातील आपणच सोडवू आपले प्रश्न या पाठाचा स्वाध्याय. सांगा पाहू. 1. बाजूच्या चित्रातून तुम्हाला कोणत्या समस्या दिसून येतात? उत्तर, बाजूच्या चित्रातील समस्या पाणी पुरवठा कमी मिळतो, त्यामुळे पाण्याची साठवण करावी लागते. बाजूच्या चित्रात कचऱ्याची समस्या दिसत आहे. रोजच्या रोज कचऱ्यांचे ढीग हलवले जात नाहीत, कचरा कुजतो व दुर्गंधी येते. सांगा पाहू, बाजूच्या चित्रातून तुम्हाला कोणत्या समस्या दिसून येतात? उत्तर, बाजूच्या चित्रात सायकलींसाठी मार्ग हवेत. जिथे मार्ग केले त्यावर वेगळीच दुकाने थाटली आहेत, त्यामुळे सायकल चालवता येत नाही. दुसऱ्या चित्रात खेडेगावांमध्ये न्यायालय नसते, त्यासाठी तालुक्याच्या गावी जावे लागते. 2. अनेक गावात पाण्याची टंचाई असते, त्यांची कारणे शोधा व उपाय सुचवा. उत्तर, पाण्याचे झरे आटल्यामुळे विहिरींना पाणी येत नाही. नदीतून अथवा कालव्यांमधून शेतीसाठी पाणी वळवून घेतात. पर्यावरणाचे संतुलन बिघडल्यामुळे पावसाच्या प्रमाणात कमी जास्तपणा आला आहे. फुटक्या नळांमुळे पाणी वाया जाते. नदी नाल्यांमध्ये गाळ जास्त बसला आहे. धरणांची संख्या वाढली. या सर्व कारणांमुळे अनेक गावात पाण्याची टंचाई निर्माण झाली आहे. यावर उपाय म्हणजे नळांची दुरुस्ती वेळच्या वेळी व्हावी, झाडे लावून पर्यावरणाची स्थिती सुधारावी, नदी नाले वेळच्या वेळी साफ करावेत, पाण्याचा योग्य तेवढाच वापर करावा. शेतीसाठी पाणी वापरताना सगळ्यांच्या शेतांचा विचार करून पाणी वापरावे. पावसाचे पाणी जमिनीमध्ये मुरेल याची काळजी घ्यावी, तसेच ते धरणात साठवून ठेवावे, पण त्याचा उपयोग आसपासच्या सर्वांना व्हावा.
3. वर्तमानपत्रातून श्रमदानाच्या अनेक बातम्या येतात, त्यांचे संकलन करावे. श्रमदानातून काय काय साध्य होते याची चर्चा करा. उत्तर, नदीतील गाळ काढण्यास गणेश मंडळांनी पुढाकार घेतला. युवा शक्तीने नदीतील राडारोडा साफ केला. कॉलेजमधील मुलामुलींनी एक एक खेडेगाव दत्तक घेतले व तेथील साफसफाई केली. सोसायटीमध्ये सुट्टीत पाण्याच्या टाक्या स्वच्छ करण्याचा प्रयत्न केला. ओला कचरा गोळा करून गांडूळ खत तयार केले. कचरा पेटीच्या आजूबाजूचा कचरा गोळा करून कचरा पेटीत एकत्र केला. अशा बातम्या सकारात्मक वृत्ती वाढवतात. 4. शाळेत शांतता दूतांचा गट असावा असे तुम्हाला वाटते का? उत्तर, शाळेत शांतता दूतांचा गट असावा असे आम्हाला वाटते. 5. या गटातील विद्यार्थी व विद्यार्थिनींची निवड करण्यासाठी तुम्ही कोणते निकष ठरवाल? उत्तर, या गटातील विद्यार्थी व विद्यार्थिनींची निवड करण्यासाठी आम्ही त्या विद्यार्थ्यांना शांततेविषयी माहिती आहे का ते पाहू. प्रत्यक्ष काम करण्याची आवड आहे का ते बघू. त्या विद्यार्थ्यांजवळ काम करण्यासाठी वेळ आहे का ते बघू. 6. शांतता दूतांसाठी नियमावली तयार करताना त्यात कोणते नियम समाविष्ट कराल? उत्तर, शांततेसाठी समाजातील सर्व घटकांच्या मूलभूत गरजांची पूर्तता होणे, प्रत्येकास आवश्यक ती सुरक्षितता मिळणे, विषमता कमी करणे, समाजातील शोषण थांबवणे, सार्वजनिक जीवनात सहभागी होण्याची संधी प्रत्येकाला मिळणे, शांततेचे महत्त्व समजावून घेणे व देणे, शांततेचे मार्ग प्रत्यक्षात वापरणे याविषयीचे नियम समाविष्ट करू. 7. तुमच्यातील वाद मिटवण्यासाठी शांतता दूत कोणकोणत्या मार्गाचा अवलंब करतात? उत्तर, शांतता दूत कुटुंबात, शाळेत व सार्वजनिक जीवनात शांततेला पूरक वातावरण निर्माण करतात. शांततेचे महत्त्व पटवून देतात. 21 सप्टेंबरला आंतरराष्ट्रीय शांतता दिन साजरा करतात. 8. शांततेच्या मार्गाने प्रश्न सुटतात हे तुम्हाला कसे समजले? उत्तर, शांततेच्या मार्गाने प्रश्न सुटतात हे आम्हाला देशाची प्रगती झालेली पाहून समजले. व्यापार, उद्योग, कला, शिक्षण, मनोरंजन, साहित्य, विज्ञान, तंत्रज्ञान, संशोधन इत्यादी क्षेत्रांची भरभराट झालेली पाहून वाटले.
स्वाध्याय. प्रश्न 1. योग्य पर्याय निवडून त्याचा अनुक्रमांक लिहा. 1. सार्वजनिक समस्या सर्वांच्या टिंबटिंब सुटू शकतात. उत्तर, सहभागातून सुटू शकतात. पर्याय क्रमांक 2. 2. गावातील तंटे गावातच सोडवले जावेत म्हणून आपल्या राज्यात टिंबटिंब योजना राबवण्यात आली आहे. उत्तर, महात्मा गांधी तंटामुक्त गाव योजना राबवण्यात आली आहे. पर्याय क्रमांक 3. 3. टिंबटिंब यांनी कीर्तनातून गावाला स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले. उत्तर, संत गाडगेबाबा यांनी कीर्तनातून गावाला स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले. पर्याय क्रमांक 2. 4. टिंबटिंब हा दिवस आंतरराष्ट्रीय शांतता दिन म्हणून जगभर साजरा केला जातो. उत्तर, 21 सप्टेंबर हा दिवस आंतरराष्ट्रीय शांतता दिन म्हणून जगभर साजरा केला जातो. पर्याय क्रमांक 1. 5. टिंबटिंब ही केवळ आपली वैयक्तिक गरज नसून एक सामाजिक मूल्य आहे. उत्तर, शांतता ही केवळ आपली वैयक्तिक गरज नसून एक सामाजिक मूल्य आहे. पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 2. रिकाम्या जागा भरा. 1. समस्यांकडे डोळेझाक केल्यावर त्या अधिक टिंबटिंब बनतात. उत्तर, त्या अधिक तीव्र बनतात. 2. परिसरातील टिंबटिंब ओळखणे ही सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट आहे. उत्तर, परिसरातील समस्या ओळखणे ही सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट आहे. 3. सर्वांनी सहकार्य केल्यास समस्यांचे टिंबटिंब होते. उत्तर, समस्यांचे निराकरण होते. 4. टिंबटिंब हे एक सामाजिक मूल्य आहे. उत्तर, शांतता हे एक सामाजिक मूल्य आहे. 5. शांततेच्या मार्गाने टिंबटिंब सोडवता येतात. उत्तर, समस्या सोडवता येतात. प्रश्न क्रमांक 3. एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. सार्वजनिक समस्या म्हणजे काय? उत्तर, आपल्या गावातील किंवा शहरातील लोकांना ज्या अडचणी येतात किंवा जे प्रश्न भेडसावतात त्यांना सार्वजनिक समस्या असे म्हणतात. 2. सार्वजनिक समस्या कशा सुटू शकतात? उत्तर, सार्वजनिक समस्या सर्वांच्या प्रयत्नाने आणि सर्वांच्या सहभागातून सुटू शकतात. 3. स्वच्छतेचे महत्त्व कोणत्या संतांनी पटवून दिले? उत्तर, स्वच्छतेचे महत्त्व संत गाडगेबाबा व संत तुकडोजी महाराज या संतांनी पटवून दिले.
4. शांतता कोठे असेल तर तिचा फायदा सर्वांना मिळतो. उत्तर, कुटुंबात, शाळेत, समाजात शांतता असेल तर तिचा फायदा सर्वांना मिळतो. 5. आंतरराष्ट्रीय शांतता दिन केव्हा साजरा करतात? उत्तर, आंतरराष्ट्रीय शांतता दिन 21 सप्टेंबर रोजी साजरा करतात. 6. शांतता पसरावी यासाठी न्यूयॉर्क शहरात काय करतात? उत्तर, शांतता पसरावी यासाठी न्यूयॉर्क शहरात तेथील स्थानिक वेळेनुसार सकाळी 10 वाजता घंटा वाजवली जाते. 7. संत गाडगेबाबा सगळ्यांना काय सांगत? उत्तर, संत गाडगेबाबा सगळ्यांना स्वच्छता, शिक्षण आणि स्वावलंबन यांच्याशिवाय आपली प्रगती होणार नाही असे सांगत. प्रश्न क्रमांक 4, शास्त्रीय कारण द्या. 1. समस्यांचे निराकरण वेळच्या वेळी करणे आवश्यक आहे, कारण आपल्या समूह जीवनात विविध समस्या असतात. या समस्यांमुळे आपली गैरसोय होते. कधीकधी आपले समूह जीवन विस्कळीत होते. समस्यांकडे डोळेझाक केल्यास त्या अधिक तीव्र बनतात. म्हणून समस्यांचे निराकरण वेळच्या वेळी करणे आवश्यक आहे. 2. आपल्या राज्यात महात्मा गांधी तंटामुक्त गाव योजना राबवण्यात आली आहे. उत्तर, सतत होणाऱ्या तंट्यामुळे गावाचे स्वास्थ्य बिघडते. गावात एकोपा राहत नाही. गावाच्या प्रगतीत अडथळे निर्माण होतात. गावातील तंटे गावातच गावकऱ्यांनी चर्चेने व सामंजस्याने सोडवावेत या हेतूने राज्यात महात्मा गांधी तंटामुक्त गाव योजना सुरू करण्यात आली आहे. 3. शांतता ही आपली वैयक्तिक गरज न राहता ते एक सामाजिक मूल्य आहे. उत्तर, शांततेचा फायदा सर्वांनाच होतो. शांततेमुळे प्रगतीस हातभार लागतो. सर्वच क्षेत्रात भरभराट करण्याची संधी मिळते. या दृष्टीने शांतता ही आपली वैयक्तिक गरज न राहता ते एक सामाजिक मूल्य बनते. प्रश्न क्रमांक 5, फरक स्पष्ट करा. गावातील तंट्याचे परिणाम आणि गावातील शांततेचे परिणाम. गावाचे स्वास्थ्य बिघडते, शांततेचा फायदा सर्वांनाच होतो. तंट्यामुळे गावात एकोपा राहत नाही, शांततेमुळे गावात एकोपा राहतो. तंट्यामुळे गावाच्या प्रगतीत अडथळे निर्माण होतात, शांततेमुळे गावच्या प्रगतीस हातभार लागतो. प्रश्न क्रमांक 6, खालील संकल्पना चित्र पूर्ण करा. स्वच्छतेचे महत्त्व पटवून देणारे संत. संत गाडगेबाबा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज.
प्रश्न क्रमांक 7, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. 1. श्रमदानातून ग्रामसफाई ही संकल्पना स्पष्ट करा. उत्तर, गावाची स्वच्छता गावातील सर्वांनी मिळून करायची. त्यासाठी प्रथम सांडपाण्याचे नियोजन करणे, उकिरड्यावरील कचऱ्याचा वापर करून गांडूळ खत तयार करणे, प्रत्येक घरासाठी स्वच्छतागृह बांधणे, एक एक गाव दत्तक घेऊन युवकांच्या मदतीने गाव स्वच्छ करणे, नदीतील गाळ काढणे, नद्या नाले साफ करणे, ओला कचरा कोरडा कचरा वेगवेगळा करणे, गोबर गॅस तयार करणे. 2. शांततेला पूरक वातावरण कसे निर्माण करता येईल? उत्तर, शांततेसाठी समाजातील सर्व घटकांच्या मूलभूत गरजांची पूर्तता होणे, प्रत्येकास आवश्यक ती सुरक्षितता मिळवून देणे, विषमता कमी करणे, समाजातील शोषण थांबवणे, सार्वजनिक जीवनात सहभागी होण्याची संधी प्रत्येकाला मिळवून देणे, शांततेचे महत्त्व पटवून देणे, शांततेचे मार्ग प्रत्यक्षात वापरणे, अशा तऱ्हेने पूरक वातावरण निर्माण करता येईल. 3. जगात शांतता नांदावी म्हणून काय केले आहे? उत्तर, जगात शांतता नांदावी म्हणून 21 सप्टेंबर हा दिवस संयुक्त राष्ट्रांतर्फे आंतरराष्ट्रीय शांतता दिन म्हणून जगभर साजरा करतात. या दिवशी संयुक्त राष्ट्रांचे मुख्यालय असलेल्या न्यूयॉर्क शहरात स्थानिक वेळेनुसार सकाळी 10 वाजता घंटा वाजवली जाते. त्यानंतर काही क्षण शांतता पाळली जाते. प्रश्न क्रमांक 8, पुढील प्रसंगी तुम्ही काय कराल? 1. वर्ग प्रमुखाला वर्गात शांतता निर्माण करायची आहे. उत्तर, वर्गप्रमुखाने वर्गात सर्वांना शांत बसा असे सांगितल्यावर सर्वजण शांत बसतील. 2. गणित विषयाचे शिक्षक काही अपरिहार्य कारणास्तव आज वर्गात येऊ शकत नाही. उत्तर, वर्गामध्ये शांततेने गणिते सोडू अथवा गणिताविषयी कोडे सोडू, त्याविषयी कोणाला कविता करता येत असेल तर ती ऐकवायला सांगू. 3. क्रीडांगणावर खेळाच्या सामन्याच्या वेळी दोन संघांमध्ये वाद निर्माण झाला आहे. उत्तर, शांततेने सामोपचाराने तो वाद मिटवण्याचा प्रयत्न करू. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 5वी परिसर विषयातील पाठ क्रमांक 7 आपणच सोडवू आपले प्रश्न या पाठाचा स्वाध्याय पाहिला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपणच सोडवू आपले प्रश्न या पाठाचा हा स्वाध्याय जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. तसेच आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.